नमस्कार, आज आपण श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाचे_श्लोक क्रमांक पाचचा अर्थ, त्याचे मार्गदर्शन आणि प्रेरणा जाणून घेणार आहोत. या श्लोकात श्री समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला पापसंकल्प सोडण्याचे, सत्यसंकल्प धरून ठेवण्याचे आणि वाईट विषयांच्या कल्पना टाळण्याचे महत्त्व सांगितले आहे. श्लोक वाचन. मना पापसंकल्प सोडून द्यावा, मना सत्यसंकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे जो जनी सर्वचीची. श्लोकाचा अर्थ, मना पापसंकल्प सोडून द्यावा. श्री समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला उपदेश करतात की हे मनांनो, पापसंकल्प सोडून द्या. पापसंकल्प म्हणजे वाईट, अनैतिक आणि आत्मनाशक विचार. हे विचार आपले मन दूषित करतात आणि आपल्याला पापाच्या मार्गावर नेतात. अशा विचारांना दूर करून आपले जीवन शुद्ध आणि पवित्र करू शकतो. मना सत्यसंकल्प जीवी धरावा. हे मनांनो, सत्यसंकल्प आपल्या जीवनात धरून ठेवा. सत्यसंकल्प म्हणजे सत्य, शुद्ध आणि नैतिक विचार. हे विचार आपल्याला सन्मार्गावर चालायला प्रेरणा देतात आणि आपले जीवन उज्ज्वल करतात. सत्यसंकल्प धारण केल्याने आपल्याला आंतरिक शांती मिळते आणि आपले जीवन सुसंस्कृत होते. मना कल्पना ते नको विषयांची. हे मनांनो, वाईट विषयांच्या कल्पना आपल्या मनात येऊ देऊ नका. वाईट विषय म्हणजे असत्य, अनैतिक आणि अनावश्यक गोष्टी. अशा गोष्टींमुळे आपले मन अस्थिर होते आणि आपल्याला विकार उत्पन्न होतात. अशा विचारांना टाळून आपल्या मनात शुद्ध आणि सकारात्मक विचार ठेवावेत. विकारे घडी हो जनी सर्व चीची. वाईट विचार आणि कल्पनांमुळे समाजात विकार उत्पन्न होतात. विकार म्हणजे दुःख, अस्थिरता आणि नकारात्मकता. अशा विचारांमुळे समाजात दुःख आणि समस्या निर्माण होतात. त्यामुळे समाजात सर्वत्र नकारात्मकता पसरते आणि आनंद हरवून जातो. म्हणून वाईट विचारांना दूर करून समाजात शांती आणि आनंद निर्माण करणे महत्त्वाचे आहे. श्री समर्थ रामदास स्वामींचे हे विचार आपल्याला प्रेरणा देतात की जीवनात पाप संकल्प सोडून सत्यसंकल्प धारण करावेत. वाईट विचार आणि कल्पनांना आपल्या मनात स्थान देऊ नये. अशा विचारांनी आपले जीवन दूषित होते आणि समाजात दुःख निर्माण होते. सत्यसंकल्प धारण करून आपले जीवन शुद्ध, पवित्र आणि आनंदी बनवावे. हा श्लोक आपल्याला शिकवतो की योग्य विचार आणि आचरणाने आपले जीवन खऱ्या अर्थाने यशस्वी होते. श्री समर्थ रामदास स्वामींच्या या श्लोकातून आपण खूप काही शिकू शकतो. पापसंकल्प सोडून सत्यसंकल्प धारण करणे आणि वाईट विचारांना आपल्या मनात स्थान न देणे हेच आपल्या जीवनाचे उद्दिष्ट असावे. हा श्लोक जीवनात सकारात्मकता आणि प्रेरणा आणण्यासाठी एक मार्गदर्शक आहे. धन्यवाद.